Smart Ahmednagar News.
दोन हजार सव्वीस अकरा मुंबई आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद जवान यांना महाराष्ट्र पोलीस बाॅईज संघटनेच्या वतीने वाहिली श्रद्धांजली. महाराष्ट्र पोलीस बाॅईज व महाराष्ट्र पोलीस बाॅईज संघटना शेवगावच्या वतीने मुंबई येथे आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद जवान यांना श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर समाधान नागरे सर पोलीस निरीक्षक शेवगाव पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे सर, पोलीस उपनिरीक्षक लहाने सर, पोकॉ सागरदादा मोहिते, माजी सैनिक सेवा संघाचे सर्व पदाधिकारी विनोद शेळके, शिवाजी बडे, भक्तराज केदार, भगवान खेडकर, रस्तुम रुईकर, सुरेश आव्हाड, भाऊसाहेब पालवे, नानासाहेब पायघन, काकासाहेब काळे, पाटील मेजर, मेजर भाऊसाहेब शिंदे सर व राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीचे सर्व विद्यार्थी तसेच सामाजिक कार्यकर्ते बंडूभाऊ रासने, डॉक्टर अमोल फडके, महाराष्ट्र पोलीस बाॅईज संघटना शेवगाव तालुका अध्यक्ष दीपक मोहिते, शेवगाव तालुका प्रमुख तथा पोलीस प्रोटेक्शन अधिकारी विकास शेलार, लोकस्तंभ न्यूज मुख्य संपादक नंदकिशोर मोहिते, लोकस्तंभ न्यूज अहमदनगर प्रतिनिधी मधुकर मोहिते, राक्षी शाखा प्रमुख दिलीप जगधणे, उपप्रमुख विठ्ठल भोरजे, पप्पू गोरे, सागर मोहिते, आदित्य निकाळजे, सनी मोहिते, शिवाजी उकिरडे, अंकुश गव्हाणे व शेवगाव पोलीस स्टेशन सर्व अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
Smart Ahmednagar News.